सिरियल तशीच लावलेली ना या ठिकाणी करायचं आहे. बघा, साहेबांच्या लग्नामध्ये पुणेरी पगडी आणि एक भेटवस्तू त्या ठिकाणी दिलेली आहे. हसण्याने पेशंट अर्धा चांगला होऊन जातो नेहमी. त्यानंतर अतिरिक्त सिव्हिल सर्जन डॉक्टर
माननीय घोडके मॅडम, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित जगदीशदादा देवपूरकर, चंद्रकांत बापू सोनार, या ठिकाणी <clears throat> व्यासपीठावर उपस्थित संजयजी शिंदे, डॉक्टर अनिलजी भामरे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे बाविस्कर साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो.
जिल्हा अहिर स्वर्णकार समाज विशेष सन्मान, स्वर्णकार समाजाला अभिमान असावा. श्री प्रमोद खंडूशेठ सोनार, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता, मी विनंती करतो आपण पुढे यायचं आहे आणि सत्कार स्वीकारायचा आहे. यशराज देवरे यांच्या हस्ते श्री प्रमोद खंडूशेठ सोनार, सेवानिवृत्त कार्यकारी.
त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. वया वाटपाचा कार्यक्रम एक औपचारिक दिला या ठिकाणी झालेला आहे आणि समाजातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचाही या ठिकाणी सत्कार केलेला आहे. अशा प्रकारे सर्व प्रकारचे या ठिकाणी नंतर आमच्या या ज्या भगिनी आहेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या, खऱ्या अर्थाने त्यांचं योगदान त्या ठिकाणी असतं. कारण पेशंट रुग्ण जे आहेत, रुग्णाचे नातेवाईकांची मानसिकता अशी असते की काही वेळा त्यांना समजवणं हे फार जिकरीचं काम असतं आणि ते काम हे आमच्या भगिनी त्या ठिकाणी करतात आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांचा सत्कार केला. याबद्दल मला या ठिकाणी प्रकाश दादाचं फार कौतुक करावं असं वाटतं. प्रकाश दादाच्या बाबतीत जगदीश दादाने आणि सर्वांनी परिचय दिलेला आहे. प्रकाश दादा हा या ठिकाणी समाजासाठी तर आहेच, परंतु इतर समाजासाठी त्याला जेव्हा जेव्हा निरोप येतात, काही मेडिकल प्रॉब्लेम असेल तर तो रात्र पहाट काही पाहत नाही आणि.
त्या संघटनेच्या माध्यमातून गुणवंतांचा आपण सत्कार करतो, गुणवंतांना पुढे आणतो, ही निश्चितच स्वागतार्ह अशी बाब आहे. याच्यामध्ये मला एक सांगावंसं वाटतं की एखाद्या समाजामध्ये किंवा एखाद्या भावकीतील एक माणूस पुढे चालला आणि तोच फक्त पुढे गेला तर त्याचा समाजाला आणि त्याच्या इतर बाकी नातेवाईकांना काही उपयोग होत नाही. पण त्याच माणसानं जर असं केलं की समोर जाताना एक पाय हा पाठीमागे ठेवला आणि एक पाय पुढे प्रगतीकडे टाकला तर आपल्या पाठीमागे जे लोक राहतील त्यांना पण घेऊन त्यांना पुढे जाता येईल. नाहीतर अनेक समाजामध्ये असे लोक असतात. मग याचा मला असं वाटायचं पूर्वी की म्हणजे जेव्हा लहान होतो की सोनार समाज म्हणजे सोनाराचे दुकानं सगळे सोनाराचे असंच वाटायचं आणि हे सगळे श्रीमंत. पण जसं जसं आपण मोठं होतो तसं तसं कळतं की आहेत सोनारांचे दुकानं आहेत, अशातला भाग नाही, आयर सोनारांचे असतील, लाट सोनारांचे असतील, पण सगळे सोनार गडगंज श्रीमंत आहेत किंवा म्हणजे सोन्याच्याच पिढीमध्ये आहे, म्हणजे पिढीच्याच गर्भश्रीमंत आहे असं मात्र नाही. मग आता एक त्यातल्या त्यात बरं आहे की सोनार समाज हा बरा शिकलेला आहे किंवा त्या ठिकाणी शिक्षणाची त्याला चांगली पार्श्वभूमी आहे. पण या ठिकाणी आपण जर आपल्यातला एक माणूस पुढे गेला, त्याला त्या ठिकाणी प्रेरणा दिली तर जो पाठीमागे राहिलेला आहे तो देखील त्याच्यातनं प्रेरणा घेईल आणि तो देखील पुढे जाऊ शकेल. आणि मला वाटतं निश्चित आता या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे मनुश्री प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत बावीसकर साहेब, ते खूप गडगंज श्रीमंत नाही आहेत. सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचं काम चालतं आणि त्या ठिकाणी पेशंट्सला मदत करणं, इतर त्या ठिकाणी मदत करणं, त्यांचं झेरॉक्स.
हे प्रोसिजर ह्याच्या पूर्वी सुरू केलेलं आहे, म्हणजे मी आल्याच्या नंतर यामध्ये लक्ष घालून हे प्रोसिजर अगोदरच सुरू केलेलं आहे. हे जे सिव्हिल हॉस्पिटल आहे खरं तर ते अगोदरच बंद व्हायला नको होतं. म्हणजे आमच्याकडं दोन हे असतात, एक पब्लिक हेल्थ आणि दुसरं DMER education department. तर ते तिकडं शिफ्ट झाल्यामुळं, मेडिकल कॉलेजला शिफ्ट झाल्यामुळं हे बंद पडलं आणि एवढी मोठी इमारत सगळी मोडकळीस आलेली आहे त्या ठिकाणी. आता ती इमारत दुरुस्त केल्याशिवाय, त्याचं रिनोव्हेशन केल्याशिवाय आपल्याला हे मेडिकल कॉलेज सुरू करता येणार नाही. आपल्या माहितीसाठी मी हे सांगेन की आपल्याला पदांना मंजुरी मिळालेली आहे त्या ठिकाणी. काही पदं मी म्हणजे आता ज्या बदल्या झाल्या त्याच्यामध्ये काही पदं भरलेली सुद्धा आहेत त्या ठिकाणी, परंतु ते रिनोव्हेशन झाल्याशिवाय ह्या बिल्डिंगमध्ये आता आपल्याला ते सुरू करता येणार नाही. तर त्याच्यासाठी आपण PWD डिपार्टमेंटकडून त्याचं आपण स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे, त्याचं एस्टिमेट त्यांना पाठवलेलं आहे. तर आपण स्थानिक पुढाऱ्यांना सांगून जर ह्याचा पाठपुरावा केला PWD कडं आणि ते लवकरात लवकर जर रिनोव्हेशन करून घेतलं तर आपल्याला फार लवकर हे सिव्हिल हॉस्पिटल सुरू करता येईल. आम्ही तर त्याचा पाठपुरावा करतच आहोत.